नगरमध्ये शिवसेनेच्या वतीनं शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. शिवसेना समर्थकांनी शहरातील चौका चौकात आकर्षक व्यासपीठ उभारून सजावट करून शिवछत्रपतींचा जयघोष केला. नगर शहरात शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवसैनिकांनी शहरातील विविध चौकात आकर्षक व्यासपीठ उभारून सजावट करून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची स्थापना केली होती. ध्वनिवर्धकावर शिवपोवाडे निनादत असल्यानं संपूर्ण वातावरण शिवमय बनलं होतं. भगव्या पताका झेंड्यांनी चौक सजवण्यात आले होते. शिवसेना उपनेते अनिल राठोड, नगर लोकसभेचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी चौका चौकातील शिवपुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून शिवरायांचा जयघोष केला. यावेळी शहर प्रमुख दिलीप सातपुते, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, दीपक खैरे, योगीराज गाडे, गणेश कवडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, सुरेखा कदम, सुभाष लोंढे, युवराज खैरे आदी उपस्थित होते.
या नगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरी केली जाते. शिवसेनेची अनेक वर्षाची परंपरा या नगर शहरामध्ये आहे का छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही तिथीप्रमाणेच करावी असंच म्हणणं सगळ्या जनतेचं आणि त्या पद्धतीने या तिथीच्या दिवशी ही साजरी करण्यात येते. सगळ्या नगर शहराच्या जनतेला आणि शिवप्रेमीला मी मनापासून अनेक अनेक शुभेच्छा देतो. का संध्याकाळी साडेचार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ही प्रोसेशन निघणार आहे आणि म्हणून याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. अत्यंत सुंदर असे देखावे का जे आजपर्यंत नगर शहराच्या जनतेने पाहिले नसतील असे देखावे आणि सुंदर असं सगळं काही केलेलं आहे. लोकांनी आणि जनतेने यावं अशीच इच्छा व्यक्त करतो.
जनतेला मी आज शिवजयंतीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आम्ही दरवर्षीप्रमाणे कॅनेटिक चौक येथे शिवजयंती साजरा करीत आहोत. वीस वर्षापासून ही परंपरा अशीच चालू आहे. हे जो इथून पुढे पण ही पर परंपरा अशीच चालू राहणार. आमचे मार्गदर्शक दीपक सा दीपक साहेबराव खैरे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हे करीत आहोत. आम्ही हे करीत आहो करीत आहोत आणि इथून पुढे पण आम्ही असंच करीत राहणार. सर्व शिवभक्तांना स शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
माळीवाडा येथे आकर्षक व्यासपीठावर शिवरायांची भव्य मूर्ती विराजमान करण्यात आली होती. तसंच संपूर्ण परिसर भगव्या पताकांनी सजवण्यात आला होता. शहरात सर्वत्रच शिवसेनेच्या शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. Mahanagar news bureau, Ahmednagar.